नवरात्राचे उपवास संपले आणि आज काहीतरी पौष्टिक खायचं ठरवलं, तर आज मी येथे मोड आलेल्या मिश्र कडधान्याचं सलाड बनवलंय. साधी सोपी रेसिपी, तितकीच पौष्टिक, भरपूर प्रोटीन आणि फायबर असलेलं हे कडधान्याचं सलाड एकदा नक्कीच करून बघा. रेसिपीचं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे. त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे आणि यासारख्याच भरपूर साऱ्या रेसिपी बघायच्या आहेत. यासाठी आपण येथे घेतलेले आहेत मूग, Matki, हरभरे, काबुली चना, हिरवे वाटाणे, हुलगा हे सगळे कडधान्य मूठ मूठ घेतलेले आहेत. सुरुवातीला एका पातेल्यामध्ये हे सगळे कडधान्य टाकून पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर दुप्पट पाणी टाकायचे आणि 6 ते 7 तास याला असंच भिजत ठेवायचे. 7 तासानंतर तुम्ही बघू शकता सगळे कडधान्य मस्त भिजलेत, अगदी फुलून आलेत. यातलं पाणी काढून टाकायचे आणि हे कडधान्य कॉटनच्या कपड्यावरती थोडेसे पसरून त्यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचे. मोड येण्यासाठी कडधान्यामध्ये अजिबात पाणी राहायला नको याची काळजी घ्यायची, तरच मोड छान येतात, नाहीतर मग त्याला कुमट वास येतो. तर ही सगळी काळजी घ्यायची आहे. मोड येण्यासाठी हे कडधान्य उबदार ठिकाणी ठेवा, म्हणजे मोड अगदी मस्त येतात. दुसऱ्या दिवशी आपण याचं सलाड बनवणार आहोत. सलाडसाठी मी येथे घेतले बारीक चिरलेली काकडी, टोमॅटो, कोथिंबीर, कांदा, गाजर, पानकोबी, काळे मिरे पूड, मीठ, लिंबू, तेल आणि भाजलेले शेंगादाणे. यामध्ये उकडलेले स्वीट कॉर्न, उकडलेली ब्रोकोली किंवा मग पनीरचे तुकडे हलकेसे तळून घेतले तरीही चालतात. जे लोक जिमला जातात, ज्यांना वजन कमी करायचे किंवा पचनक्रिया ठीक नाहीये, पोट साफ होत नाहीये, त्यांच्यासाठी या पद्धतीचं सलाड अगदी वरदानच असतं. या पद्धतीनं तुम्ही नक्कीच एकदा हे सलाड करून बघा. येथे मोड आलेले कडधान्य एका भांड्यामध्ये घेतलेत. सुरुवातीला आपण ज्या भाज्या कट करून घेतल्या त्या सगळ्या भाज्या एक एक करून याच्यामध्ये टाकणार आहोत. सकाळच्या वेळेला ब्रश केल्यानंतर जर कच्चे मोड आलेले कडधान्य तुम्ही खाल्ले तर ते अंगाला लागतात आणि तब्येत सुधारते. तर मुलांना सकाळी इतर काही देण्यापेक्षा तुम्ही मूठ मूठ भिजवलेले कडधान्य दिले तर ते छानच असतात. यामध्ये चवीनुसार मीठ, काळे मिरे पूड, लिंबाचा रस व थोडंसं तेल टाकायचे. आता येथे तेलाचा वापर करताना शक्यतो तिळाचं तेल असावं किंवा मग तिळाचं तेल नसेल, घरात जे तेल असेल ते टाकलं तरी चालेल, पण ते तेल चांगलं गरम करून थंड करून घ्या आणि नंतरच याच्यामध्ये टाका. तेल टाकल्यानंतर हे सलाड व्यवस्थित एकत्र करून घ्या, कारण कच्चं तेल खाल्ल्यामुळे त्रास होऊ शकतो. एकदम हेवी नाश्ता आहे. तुम्ही सकाळच्या वेळेला या पद्धतीनं सलाड खाल्लं तर तुम्हाला दिवसभर भूकही लागणार नाही, त्याचसोबत पोट साफ होईल आणि भरपूर प्रोटीन्स मिळतील.
या पद्धतीनं मोड आलेल्या मिश्र कडधान्याचं सलाड तयार आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.